श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. गंगापूर धरणात 27% पाणीसाठा शिल्लक, जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई. 2024-25 साठी 34,800 कोटी रुपयांचा वार्षिक पतपुरवठा आराखडा जाहीर. त्र्यंबकेश्वर इथं 2026-27 ला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी सुरू. कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी कवी कादंबरीकार वसंत डहाके यांची निवड आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुपर 50 उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात यंदा मान्सूनने वेळेवर हजेरी लावली असली तरी आतापर्यंत जेमतेमच पाऊस झाला आहे. जून महिन्याच्या सरासरीच्या तुलनेत अवघा 82.7% इतका पाऊस झाला असून त्यातही जिल्ह्यातील निम्म्या तालुक्यांमध्ये अद्याप पुरेशा प्रमाणात पाऊस झालेला नाही. त्यामुळे जुलै महिना सुरू झाला तरी नाशिक जिल्ह्यातील जलाशयांमध्ये साठा कमीच आहे. नाशिक जिल्ह्यात 24 लहान मोठी धरणं असून त्यांची एकूण साठवण क्षमता 65,664 दशलक्ष घनफूट इतकी आहे. मात्र या धरणांमध्ये सध्या केवळ 14% इतका साठा शिल्लक आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणामध्ये 27% इतका साठा शिल्लक आहे. मनमाड येथे 13 दिवसांच्या आड तर त्र्यंबकेश्वर सारख्या पावसाळी भागातही दिवसाआड पाणी पुरवठा करावा लागत आहे. जुलै महिना सुरू झाला असला तरी जिल्हा तहानलेला असल्यानं 210 टँकरद्वारे वेगवेगळ्या तालुक्यातील गावं आणि वाड्यांना पाणी पुरवठा केला जात आहे. जून महिन्यात पावसाचे प्रमाण कमी होते, मात्र जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे जिल्ह्यात खरीपाच्या पेरणीला वेग आला आहे. नाशिक जिल्ह्यात खरीपाचं एकूण क्षेत्र 6,41,000 हेक्टर इतकं असून त्यापैकी 4,55,000 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. येवला तालुक्यात सर्वाधिक 100% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. त्या खालोखाल चांदवड, मालेगाव, निफाड, नांदगाव, देवळा आणि बागलाण या 6 तालुक्यांमध्ये 85% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. नाशिक जिल्ह्याचा 2024-2025 या वर्षासाठी 34,800 कोटी रुपयांचा वार्षिक पतपुरवठा आराखडा जाहीर करण्यात आला आहे. यात कृषी क्षेत्राचा प्राधान्यानं विचार करण्यात आला आहे. पीक कर्ज, कृषी मुदत कर्जासह कृषी क्षेत्रासाठी 8,800 कोटी रुपयांची तर सूक्ष्म लघु मध्यम उद्योग क्षेत्रासाठी 20,800 कोटी रुपये आणि प्राधान्य नसलेल्या क्षेत्रासाठी 14,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या आराखड्याची घोषणा केली. गेल्या वर्षी 31,900 कोटी रुपयांचा वार्षिक पतपुरवठा आराखडा होता. यंदाच्या आराखड्यात 2,900 कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे 2026-27 दरम्यान होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी सुरू झाली आहे. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी प्रशासकीय यंत्रणांचा आढावा घेतला. कुंभमेळ्यासाठी मूलभूत सुविधांची कामं प्राधान्याने करावी, तसेच ही कामं शाश्वत असावी. कुंभमेळ्याच्या दरम्यान होणाऱ्या गर्दीत कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन आराखडा काटेकोरपणे तयार करण्याच्या सूचना डॉक्टर गेडाम यांनी दिल्या आहेत. नाशिक जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यंदा या नियोजन समितीच्या माध्यमातून 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 1,263 कोटी रुपयांची नियत व्यय मंजूर करण्यात आली आहे.
या माध्यमातून अधिकाधिक मूलभूत सुविधांची कामं तसंच विकास कामं पूर्ण करावीत अशी सूचना नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केली आहे. या नियत व्ययमध्ये सर्वसाधारण उपयोजनांसाठी 349 कोटी 50 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ज्ञानपीठ विजेते कवी कुसुमाग्रजांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी प्रख्यात कवी, कादंबरीकार, समीक्षक वसंत आबाजी डहाके यांची निवड करण्यात आली आहे. प्रतिष्ठानच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ही निवड करण्यात आली. तसेच नवीन विश्वस्त म्हणून ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर दिलीप धोंडगे, ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक सुरेश भटेवरा, ज्येष्ठ लेखिका आणि संपादक संध्या नरे पवार यांची निवड करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाच्या स्पर्धा परीक्षेत यश मिळावे यासाठी नाशिक जिल्हा परिषदेच्या वतीनं सुपर 50 हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यात 50 गुणवंत विद्यार्थ्यांची निवड करून 11वी आणि 12वीच्या शिक्षणाबरोबरच त्यांना जेईई, सीईटी, जेईई ॲडव्हान्स अशा स्पर्धा परीक्षांमध्ये यशासाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे यातील 50 पैकी 22 विद्यार्थी यांनी जेईई मेन्स ही परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर 7 विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स ही परीक्षाही उत्तीर्ण केली आहे. या विद्यार्थ्यांचा सत्कार नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आला. राज्य शासनाच्या यंदाच्या अर्थसंकल्पात नाशिकला एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सुरगाणा येथे आदिवासी कला दालन मंजूर करण्यात आलं आहे. त्यामुळे आदिवासी भागातील कला क्षेत्राला चालना मिळणार आहे.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.